नमस्कार मंडळी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार लवकरच विवाह बंधनात अडकणार आहे. त्यांची आत्या खासदार सुप्रिया सुळे यांनीच ही गोड बातमी सांगितली. जय पवार यांची होणारी पत्नी ऋतुजा पवार आहे तरी कोण? राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घरी मंगलकार्य होणार आहे. धाट धाकटे चिरंजीव जय पवार यांचे लग्न जुळले. त्यांच्या आत्या आणि शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी ही गोड बातमी दिली आहे. ऋतुजा पाटील लवकरच पवार कुटुंबाच्या सूनबाई होणार आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा विवाह होणार आहे. साखरपुड्यापूर्वी गुरुवारी रात्री दोघांनी चुलत आजोबा शरद पवार यांचे आशीर्वाद घेतले. पुण्यातील घरी जाऊन त्यांनी थोरल्या पवारांची भेट घेतली. या सर्व प्रसंगाचे फोटो सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर शेअर केले. आता हा शाही विवाहाची धूमधाम सुरू झाली आहे. जय पवार हे अजितदादांचे धाकटे चिरंजीव आहे. ऋतुजा पाटील या त्यांच्या हृदयावर राज्य करणार आहेत. जय पवार हे पक्षफुटीनंतर अनेक राजकीय मंचावर दिसले असले तरी त्यांचा राजकारणापेक्षा उद्योग आणि व्यवसायाकडे ओढा अधिक आहे. यापूर्वी जय पवार हे दुबईत व्यवसाय सांभाळत होते, पण गेल्या काही वर्षांपासून ते बारामतीतून त्यांची व्यवसायाची सूत्र हाताळतात. दहा एप्रिल रोजी दोघांचा साखरपुडा होणार असल्याचे समजते. जय आणि ऋतुजा यांनी गुरुवारी शरद पवार यांची भेट घेतली आणि आशीर्वादही. यावेळी शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि कुटुंबातील इतर सदस्यही उपस्थित होते. या आठवणी सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केल्या. जय पवार यांची पत्नी आणि पवार कुटुंबाची भावी सून ऋतुजा पाटील या सोशल मीडिया कंपनीचे व्यवस्थापक प्रवीण पाटील यांची कन्या आहेत. त्या उच्चशिक्षित आहेत. जय पवार आणि ऋतुजा पाटील हे दोघेही गेल्या काही वर्षांपासून एकमेकांना ओळखतात. तर ऋतुजा पाटील यांची बहीण या केसरी ट्रॅव्हल्सचे केसरी पाटील यांच्या सूनबाई आहेत. दोघांचा साखरपुडा दहा एप्रिल रोजी होणार असल्याचे समजते.